अंबरनाथमध्ये संवाद फाउंडेशन तर्फे श्रावण उत्सव साजरा. सिने अभिनेत्री सोनाली तांबे ही या कार्यक्रमाची प्रमुख पाहुणी. अंबरनाथमध्ये संवाद फाउंडेशन आणि माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्यातर्फे श्रावण उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथ रोटरी येथील क्लब हॉलमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सिने अभिनेत्री सोनाली तांबे या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या होत्या. यावेळी महिलांनी विविध कलागुण सादर केले. या कार्यक्रमात महिलांनी मंगलगौर कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांनी महिला उद्योजक यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात स्थानिक आमदार बालाजी केणेकर तसेच सामाजिक व राजकीय मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाच्या शेवटी लकी ड्रॉ काढून 5 पैठणी साड्या आणि 20 आकर्षक भेटवस्तू महिलांना देण्यात आल्या. संवाद फाउंडेशन आणि शिवसेना परिवारातर्फे श्रावण उत्सव 2025 या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका स्वर्णा सुभाष साळुंके यांनी केले होते. या कार्यक्रमात महिला आणि मुलींनी मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शविला होता. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी कृष्णा माले, उल्हासनगर.
ते उत्सव समाजोपयोगी कसे होतील आणि म्हणून गेले 10 वर्षापासून आम्ही हा अंबरनाथमध्ये आगळावेगळा श्रावण महोत्सव या ठिकाणी साजरा करतो आणि त्या महोत्सवामध्ये प्रबोधनातून कार्यक्रमातून प्रबोधन कसं होईल, मनोरंजनातून प्रबोधन अशी वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम ह्या कार्यक्रमाने केलेलं आहे. आणि याच्यामध्ये महिला सक्षमीकरणासाठी, महिला सबलीकरणासाठी त्यांना उद्योग, व्यवसाय, स्वयंरोजगार याविषयी मार्गदर्शन असेल, आरोग्याची काळजी घेण्याचं असेल किंवा महिलांमधले जे कला गुण आहेत, ज्या विविध क्षेत्रामध्ये महिला भरारी घेतात त्या भरारी घेणाऱ्या महिलांचं कौतुक करणं, त्यांचा सन्मान करणं आणि तेच करत असताना एकत्रित कुटुंब पद्धतीची जी हरपलेली आहे ते एकत्रित कुटुंब शोधून काढणं आणि त्यांचा त्या एकत्रित कुटुंबाचा सन्मान त्या ठिकाणी करणं आणि उत्कृष्ट सासू सुना म्हणजे आजच्या आपण ज्या हे बघतो की वैष्णवी सारखी जी घटना या घडते, अत्यंत दुर्दैवी घटना, एका सुनेचा छळ होतो आणि अशा सुना आणि सासू या घरामध्ये आनंदी आणि स्वच्छंदी कसे राहतील असं या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो आणि त्यासाठीच उत्कृष्ट सासूसून पुरस्कार सन्मानसुद्धा या ठिकाणी आम्ही देत असतो. मायलेकी ज्यांना फक्त दोनच मुली आहेत किंवा एकच मुलगी आहे, परंतु तिच्या करिअरसाठी तिची आई धडपडते आणि ती मुलगीसुद्धा आईवडिलांचा विश्वास साध्य करते, तर अशा मायलेकींचा सुद्धा सन्मान त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. समाजामध्ये विविध घटकामध्ये म्हणजे वैद्यकीय, ह्या वर्षी आम्ही आरोग्य आणि वैद्यकीय क्षेत्रामधील ज्या डॉक्टर झालेल्या ज्या मुली आहेत, महिला आहेत, तर त्यांचासुद्धा सन्मान आजच्या वेळेस केला. अत्यंत आगळा वेगळा असा प्रेरणादायी वाटेल, समाजाला प्रबोधित करणारा, म्हणजे मनोरंजन तर होतंच पण मनोरंजनातून एक वेगळी आयडिओलॉजी त्यांच्यापर्यंत जाईल असा हा श्रावण उत्सव आम्ही शिवसेना परिवार आणि संवाद फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी करत असतो. आणि आपण पाहिलं असेल की ती आनंद आज 10:30 11 वाजले तरी महिलांचा आनंद 5 वाजल्यापासून या ठिकाणी आहे. आज 25 एक प्रकारची बक्षीस असेल, त्या ठिकाणी पैठणीच्या साड्यांचं लकी ड्रॉमध्ये असेल, प्रश्नमंजुषा असेल आणि आता पाहिलं असेल की या ठिकाणी कुमारी तांबे, मनाली तांबे, सोनाली तांबे म्हणून जे सिनियर आर्टिस्ट होती तीसुद्धा या ठिकाणी दादरहून 5 तास जवळजवळ या ठिकाणी थांबली. आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये जो निवेदक असतो तर नेहमी आम्ही नवीन नवीन निवेदक, महिला निवेदक कसे येतील आणि त्यासाठी करुणा गगे अत्यंत प्रख्यात अशी व्याख्याता, तिला ह्या कार्यक्रमाची संधी आम्ही दिली होती आणि तिने अंबरनाथकरांची मनं जिंकून घेतली. असा अत्यंत अत्यंत खेळीमध्ये अत्यंत आनंदामध्ये हा श्रावण उत्सव पार पाडलेला आहे. नुसता कार्यक्रम करायचा म्हणून करायचा नाही, तो कार्यक्रम समाजाला काहीतरी देणे लागतो. आणि ही जी काय बाळासाहेबांची शिकवण आहे, ही काय आम्हाला धर्मवीरांची शिकवण आहे, ही काय आता एकनाथजी शिंदे साहेबांची शिकवण आहे. आपले खासदार, लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचं सहकार्य यांच्या मार्गदर्शनाखालून हे काम आम्ही या ठिकाणी आजचा हा उत्सव या ठिकाणी पार पाडला. आणि हा उत्सव पार पडत असता लाडक्या सुनेचे रक्षण हे शिवसेनेचं वचन, ही जी काय संकल्पना एकनाथजी शिंदे साहेबांनी आता आणलेली आहे आणि ती संकल्पनासुद्धा आम्ही या ठिकाणी ठळकपणे त्यासाठी जिथे जिथं अन्याय होईल, ज्या सुनेवरती अन्याय होईल त्या ठिकाणी शिवसेना, शिवसेना महिला आघाडी ती त्या ठिकाणी धावून जाईल. आणि त्यासाठी हेल्पलाईन जे आहेत ते हेल्पलाईन जे ते काय नंबर आहेत ते नंबरसुद्धा आम्ही ह्या ठळकपणे आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनतेसमोर आणलेले आहेत.
सर्वप्रथम आणि माझं नाव सोनाली आणि मला या ताई भेटल्या एका कार्यक्रमात आणि त्यांनी इथे मला इन्व्हाइट केलं त्या दिवशी. सो श्रावण सुंदरी श्रावण उत्सव 2025साठी मी अंबरनाथमध्ये आले आणि या सर्वे सर्व आहेत सुवर्णाताई साळुंके. मी ताईच म्हणणार आहे, सुवर्णाताई साळुंके वगैरे असं काहीच नाही, त्या खरंच खूप मोठ्या बहिणीसारख्या आहेत. त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं, खूप छान उत्तम प्रकारे त्यांनी इकडे ही आयोजन केलेलं या कार्यक्रमाचं. जसं मी आधी पण म्हणाले की एक खंबीर मोठी बहीण असते ना, तशा आहेत या सगळ्या महिलांसाठी इथल्या आणि सगळ्या कार्यक्रमासाठी सपोर्ट करतात की तुम्ही पुढे व्हा, मी आहे तुमच्या पाठीशी. मी पाहिलं यांना की या कुठेही पुढे पुढे येतच नाही आहेत, या सगळ्या आपल्या टीमला, त्यांच्या बाकीच्या महिलांना पुढे पाठवतायत की तुम्ही पुढे व्हा, मी आहे, मी आहे, तुम्हाला जे करायचंय, हा स्टेज तुमच्यासाठी आहे. सो तुम्ही इथे येऊन काहीही करू शकता, तुमचं जीवन जगू शकता. जे रेग्युलर स्त्रिया नेहमीच्या त्यांच्या एकदम काय म्हणू बिझी शेड्यूलमध्ये नाही त्यांना जमत, खूप महिलांनी इथे एन्जॉय केलं आणि सगळं श्रेय यांना जात आहे. खूप उत्तम कार्यक्रम, खूप उत्तम कार्यक्रम होता हा. संदेश असा की आता काय होतं, अंबरनाथ थोडं आउटस्कट पडतं मुंबईपेक्षा. महिलांना वाटतं की आम्ही गावात राहतो, पण अंबरनाथ हे गाव नाहीये. मी पाहिलंय खूप छान प्रगत शहर आहे मी म्हणेन आणि त्या शहरात असे उत्तम राजकारणी नाही म्हणणार, नेते आहेत जे गाईड करतात सामान्य लोकांना. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यांच्या गायडन्समुळे तुम्ही खूप मोठे प्रगती करू शकता, मला डेफिनेटली माहिती आहे. आणि आतापर्यंत त्यांनी खूप कामं केली आहेत. UPSC वगैरेसाठी पण इथे सेंटर ओपन केले आहेत आणि आता नाट्यगृह, मी आर्टिस्ट असल्यामुळे नाट्यगृह ओपन करणार आहे. मला हे खूप छान वाटतंय की अंबरनाथमध्ये स्वतःचं नाट्यगृह होईल. महिलांना मी हेच रिक्वेस्ट करेन की मॅम आहेत, त्यांच्या गायडन्सनुसार की तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तुम्ही नक्की त्यांचं संवाद फाउंडेशन म्हणून जे आहे खूप उत्तम उपक्रम चालतात त्या फाउंडेशनद्वारे. सो तुम्ही येऊन त्यांच्याशी बोला, जे काही आहे ते ह्या मार्गदर्शन करण्यासाठी आहेत. सो मी सगळ्या महिलांना आव्हान करेन की तुमचे काही इश्यू असतील, इश्यू नसतील आणि तुम्हाला अप्रिशिएट करायचं असेल तरीही तुम्ही या, कारण त्या खरंच खूप उत्तम काम करतायत इथे या शहरात.
First of all Suvarna ma'am आणि सर, तुम्हाला खरंच खूप thank you मला इथे बोलवल्याबद्दल. मी इथली नाही आहे, मी दादरला मुंबईची आहे. सो लास्ट टाईम जसं मी बोललेले की इथे काय होत असेल मला माहिती नाही, आम्ही जास्त येत नाही इकडे या साईडला. सो पण इथे अजिबात असं वाटत नाही आहे की मी कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आले. अगदी खूप छान वातावरण आहे. सगळ्या महिला, मी काय बोलू, अशा महिला मुंबईमध्ये दिसत नाहीत आम्हाला. सगळ्या कॉर्पोरेटवाल्या पॅन्ट वगैरे घालणार आणि फक्त जॉब आणि ते 6 to 9 job करणं, या सगळ्या ॲक्टिव्हिटी आमच्याकडे जास्तच होत नाहीत. आणि इकडे बघून मी एकदम शॉक झाले की किती उत्साह आहे सगळ्यांमध्ये. या अजिबात तुम्ही महिलांसारखं वागत नाही आहे, तुम्ही खूप अगदी यंग 16-17 वर्षाच्या मुलींसारखं वागताय आणि खूप मजा येते हे बघून. खरंच हे क्षण, म्हणजे बाई, स्त्री आणि वगैरे वगैरे, बापरे <laughs> मी खूप लहान आहे हे सगळं बोलण्यात, म्हणजे I am not that capable maybe, पण खरंच thank you. मला खूप छान वाटतं. मी शब्दात आता व्यक्त नाही करू शकत आहे की मला किती आनंद होतो इकडे येऊन. मी एक एक क्षण एन्जॉय करते. मी म्हणत होते मला लेट होतोय, पण मी म्हटलं नाही राहू देत, मी आज सगळं बघणार आणि मगच जाणार. खरंच खूप अभिनंदन तुमचं फाउंडेशन, हे जे काही फाउंडेशन तुम्ही संवाद फाउंडेशन जितके काही उपक्रम करताय खूप कौतुकास्पद आहे खूपच. खरंच मी बघते त्यांना आल्यापासून, त्या स्वतः पुढे जात नाहीये, त्या सगळ्यांना म्हणतायत तुम्ही पुढे व्हा, तुम्ही पुढे व्हा, मी आहे मागे. आणि हे वागणं म्हणजे फार कमी. एक आता या नेता आहेत नाही म्हटलं तरी राजकारण येतं इकडे सगळं, पण इकडे कुठेही इवन काका इतके छान, इतके प्रेमळ, नाही तू ये, तू ये, सगळ्याला ये, सगळ्यांना म्हणतायत तुम्ही पुढे जा, आम्ही आहोत तुमच्या मागे. आणि हे खूप कौतुकास्पद आहे. तुम्ही असंच, तुमच्यासाठी मी काय शुभेच्छा देणार, पण खरंच खूप खूप बेस्ट विशेस. आणि इथे जे काही करताय हे खूप दिल्लीपर्यंत जाओ, माझी पण अशीच इच्छा आहे, म्हणजे आम्हालाही तिथे तुम्ही बोलवाल आणि आम्ही येऊ तिथे. मराठी माणूस पुढे व्हायलाच पाहिजे का नाही. आणि thank you so much मला इथे बोलवल्याबद्दल आणि सगळ्यांना अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन्स अँड बेस्ट विशेस.
श्रावण उत्सव हा खास महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शिवसेना आणि संवाद फाउंडेशन यांच्या संयमाने हा आयोजित केला जातो आणि येथील नगरसेवक सुभाजी साळुंके यांच्या सहकार्याने हा आयोजित केला जातो. दरवर्षी महिलांसाठी खास त्यांच्या कलागुणांना आणि त्यांच्यातले जे सुप्त गुण आहेत ते बाहेर यावे आणि कामातून त्यांना स्वतःसाठी वेळ मिळावा, स्वतःसाठी जगावं म्हणून आणि आनंद साजरा करावा. आणि तो आनंद तुम्ही इथे बघितलाच आणि हा आनंद कुठल्याही पैशाने किंवा कुठल्या धनाने विकत घेतला जात नाही आणि तो आनंद ह्याच्यातून त्या अगदी मिळवतात मनापासून. आणि हे आमचं 10वं वर्ष आहे. गेली 9 वर्ष आम्ही सतत हा कार्यक्रम साजरा करत आहोत आणि ह्यापुढेही आम्ही असाच साजरा करू. त्यामुळे महिला घरातून बाहेर पडतात, एकमेकांचे दुःख ओळखायला शिकतात, एकमेकींशी संवाद साधतात, वेगवेगळ्या कार्यक्रमात वेगवेगळ्या क्षेत्रात ते आपले उंच भरारी घ्यायला शिकतात. आणि असं काही आम्ही याच्यामध्ये ठेवलं होतं की जेणेकरून त्यांची प्रेरणा घेऊन इतर महिलाही त्याच्यासाठी प्रयत्न करतील. ह्या कार्यक्रमात ह्या वेळेला आम्ही सासूसून पुरस्कार, उत्कृष्ट सासूसून, उत्कृष्ट मायलेकी पुरस्कार, तसेच ह्या विभागातील जे डॉक्टर्स होत्या, महिला डॉक्टर, त्यांचाही आम्ही इथे मानपत्र देऊन पुरस्कार केला संवाद फाउंडेशनतर्फे. आणि ज्या की इतरांना प्रेरणा देतील त्यांच्या कामातून, त्यांच्या दुःख बाजूला ठेवून त्यांनी जी गरुड झेप घेतले ते ऐकून इतरही महिला त्याच्यासाठी प्रेरित होतील, यासाठी त्यांचाही आम्ही सत्कार ठेवला. आणि असं ह्या वर्षाचं आयोजन होतं. खास यासाठी आमच्या जिल्हा संघटक छायाताई वाघमारे इथे आल्या होत्या, तसंच मीनाताई वाळेकर आल्या होत्या, अनिता लोटे नगरसेविका आणि सगळ्या शिवसेना सदस्य इथे आल्या होत्या.
महिलांचा कसा सहभाग होता या कार्यक्रमाला आणि प्रमुख उपस्थिती कोण होती या?
महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता आणि प्रमुख उपस्थिती सोनाली मॅडम होत्या, ज्या सिने अभिनेत्री आहेत त्या, त्यांची इथे प्रमुख उपस्थिती होत्या. तशा आमच्या शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटिका छायाताई वाघमारे इथे होत्या, कल्याणवरून आलेल्या, आणि मीनाताई वाळेकर होत्या, सुषमा रसाळ होत्या, अनिता लोटे होत्या, अपर्णा भोईर, ह्या सगळ्या नगरसेविकाही इथे उपस्थित होत्या, बहुसंख्येने उपस्थित होत्या इथे. आणि महिलांना, हा ते सांगायचं राहिले, महिलांना अगदी सुंदर रंगाच्या पैठणी दिल्या गेल्या 5 आणि 25 बक्षिसं, तसेच सुरुवातीला 50 येणाऱ्या महिलांना नेल आर्ट करण्यात आलं आणि ते अतिशय सगळ्या महिलांनी उत्स्फूर्तपणे त्याच्यात भाग घेतला आणि खूप आनंद लुटला ह्या कार्यक्रमामध्ये.